पलूसच्या किर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरीमध्ये ओप्पो F31 सिरीजची जोरदार प्री बुकिंग. पलूसमधील लोकप्रिय मोबाईल आणि ॲक्सेसरीज शोरूम कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरीमध्ये आता ओप्पोच्या नवीन F31 सिरीजची प्री बुकिंग सुरू झाली आहे. ग्राहकांना नेहमीच उत्तम सेवा देणाऱ्या या शोरूमने ओप्पोच्या F31 pro आणि F31 pro plus मॉडेलसाठी खास ऑफर्स आणले आहेत. या दोन्ही फोन्ससाठी 10 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या काळात प्री बुकिंग करता येईल आणि 20 सप्टेंबरपासून विक्री सुरू होईल. प्री बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना 180 दिवसांचा accidental damage and liquid damage ADLD offer मिळणार आहे. त्याचप्रमाणे ओप्पो F31 या मॉडेलची प्री बुकिंग 10 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर या वेळेत करता येईल, तर याची विक्री 27 सप्टेंबरपासून सुरू होईल. या मॉडेलच्या प्री बुकिंगवर ग्राहकांना 180 दिवसांची मोफत स्क्रीन रिप्लेसमेंट ऑफर मिळेल. हे सर्व फायदे केवळ प्री बुकिंग करणाऱ्यांसाठीच मर्यादित आहेत. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस आणि आसपासच्या भागातील मोबाईल प्रेमींना या नव्या फोन्सचा अनुभव घेण्यासाठी आणि या आकर्षक ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी कीर्ती सेल्स आणि मोबाईल गॅलरीला भेट देण्याचं आवाहन केलं आहे.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.